एक पापणी लवली. सकाळ आली ती अत्यंत प्रसन्न स्वरूपात आली. आपल्या नव्या मित्रांना भेटायला जोम अधीर झाला होता. खोली बाहेर पडताना त्याचं लक्ष उशापाशी पडलेल्या क्षेपकाकडे गेलं, पण तो त्यानं घातला नाही. सर्वजण आपापल्या कामावर जायच्या तयारीत होते. जोमचीच वाट पाहत ते थांबले होते. तो खोलीबाहेर येताच सर्वांनी त्याच्याभोवती कोंडाळं केलं. त्यांच्या गलबलाटात त्याला एक दोन शब्दच ओळखू आले. प्रवासी, प्रवासी, कसा आहेस? रात्र कशी गेली? त्यानं हसून मान होकारार्थी हलवली. न्याहारीनंतर तो इलारीबरोबर वनात फळं आणायला गेला होता. झाडांच्या रांगेतली ती लहानशी हालचाल त्याला व इलारीला एकदमच दिसली. तिचे शब्द ओठावरच थिजले आणि ती एकदम स्तब्ध झाली. जोम पुढे झाला. झाडांच्या रांगेतून यंत्रार येत होता. आता मात्र हद्द झाली. ते त्याला क्षणभरही एकटा सोडत नव्हते. त्याचा राग वाढत होता, पण त्याला समजत होतं की यंत्रारच काय, गणनयंत्र सुद्धा खऱ्या अर्थानं निर्बुद्धच आहे. त्याच्यावर रागवण्यात काहीच अर्थ नव्हता. यंत्रार त्याच्या जवळ आला आणि थांबला. जोम, सकाळपासून मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आता मला दिसतंय की तू क्षेपकच काढून ठेवलाय. जोम, माझी खात्री झाली आहे की मला इथल्या रहस्याचं उत्तर सापडलेलं आहे. ते फारच भयंकर आहे. तुला आत्ताच्या आत्ता यानात यायला हवं. हा ग्रह सोडायला हवा. तेही शक्य होईल का नाही याची मला शंकाच आहे, पण एक क्षणही दौडू नकोस. आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल. कसा तरी आवरून धरलेला राग या क्षणी स्फोटासारखा फुटला. आत्ताच्या आत्ता चालता हो, एक क्षणही थांबू नकोस. जोम, आता तू आणि सर्व मानवजात यांचा प्रश्न आला तर मानवजातीचं हित जास्त श्रेष्ठ ठरतं. माझा नाईलाज आहे, पण तू आत्ता भानावर नाहीस. तुला सक्तीनं यानात आणणं माझं कर्तव्य आहे. सक्ती? जोमचा हात कमरेकडे गेला, पण तिथे पिस्तूल नव्हतं. यंत्रार मधली दोन पावलं सपाट्यानं टाकून त्याच्या जवळ आला आणि आपल्या शक्तिमान हातांनी त्यानं जोमला अगदी सहज उचललं. त्या एका क्षणात जोमच्या मनात हजारो विचार सळसळत गेले. यानाच्या यंत्रातला बिघाड गंभीर असला पाहिजे. एकदा त्यानं मार्गक्रमणात चूक केली होती आणि आता हे अजब तरकट. यानातच त्याला धोका होता. इथे निदान अन्न वस्त्र निवारा तरी होता. अवकाश प्रवासात जर काही झालं तर त्याची अवस्था भयानक होईल. त्या राक्षसाच्या हाती तो एकटा सापडेल. त्यानं सुटायची विलक्षण धडपड केली, पण त्याच्या लाथाबुक्क्यांचा यंत्राच्या मखमली पोलादी त्वचेवर काहीही परिणाम होत नव्हता.
यानाकडचं अंतर तो सपाट्यानं कापत निघाला होता. जोमचा मेंदू विलक्षण वेगानं विचार करत होता. यंत्राचं मर्म कशात होतं? त्याची शक्ती पेशी, गळ्याच्या खालचा लहानसा कप्पा. तेथपर्यंत त्याचा हात पोचायला हवा होता. जोमनं एकदम इतकी जोराची उसळी मारली की यंत्राचा तोल क्षणभर गेला. जोमचा हात विजेच्या वेगानं वर गेला आणि एका क्षणात त्यानं तो कप्पा उघडून आतली पेशी हिसकावून काढली. यंत्रार जागच्या जागी थांबला, फक्त त्याचा आवाज तेवढा येत राहिला.
जोम, तू मोठा अविचार करतो आहेस.
जोम त्याच्या हातातून सुटून कसा तरी खाली आला. बोलण्यात वेळ घालवता उपयोग नव्हता, कारण यानात दुसरा यंत्रार होता. खाली उतरताच तो धावत धावत इलारीकडे निघाला. यंत्राचे शब्द पुसट पुसट होत गेले.
जोम, हा ग्रह दिसतो तसा नाही. जोम, हा ग्रह.
जोमचं लक्षच नव्हतं. तो इलारीपाशी पोहोचला. छातीवर हात ठेवून ती तशीच मुढासारखी उभी होती. त्यानं तिचा हात धरला. चल पळ. ते दोघं धावत धावत गावाकडे आले. खोलीत जाऊन पिस्तूल हातात येईपर्यंत जोमला खात्री वाटत नव्हती. तो बाहेर आला तोपर्यंत गावातले जवळजवळ सर्वजण घराबाहेर जमले होते. तुम्ही थांबा, थांबा, मी येतो. आपल्या मोडक्या तोडक्या शब्दात त्यानं त्या सर्वांना धीर दिला आणि तो धावत यानाच्या रोखानं निघाला. झाडांची रांग सोडताच त्यानं पायवाट सोडली आणि तो जपून पुढे पुढे सरकायला लागला. त्याचा अंदाज चुकला नव्हता. दूरवरूनच यंत्राच्या पोलादी शरीराची चमक त्याला दिसली. त्याला वळसा घालून त्याच्या एका बाजूनं जोम अगदी सावकाश पुढे पुढे सरकत होता.
जोम,
यंत्राचा आवाज गरजत आला.
तू आसपास कुठेतरी आहेस. तुझा गैरसमज झाला आहे. अविचार करू नकोस. मला स्पष्टीकरणाची संधी दे.
बोलता बोलता यंत्राचे सर्वदर्शी डोळे चारी दिशांचा वेध घेत होते. जोम पुतळ्यासारखा निश्चल झाला होता. त्याला एक माहीत होतं, एकदा यंत्राच्या हातात तो सापडला तर मग सुटका अशक्य होती. वेळ घालवण्यासाठी त्याला बडबड करू दे, त्याच्या शब्दांकडे लक्ष द्यायचं नाही, आपली संधी शोधत राहायचं. एवढीही हालचाल करता उपयोगी नाही, जोमला माहीत होतं. यंत्राच्या सूक्ष्म नजरेला तेवढा पुरावा पुरला असता आणि जोमला सुटण्याची परत संधी मिळाली नसती. श्वास सुद्धा अगदी रोखून धरून तो स्तब्ध उभा होता. झाडांच्या रांगांचे काल्पनिक चौकोन पाडून त्यातला एक एक यंत्रार पद्धतशीरपणे तपासत होता. कधीही चूक न करणारं ते एक यंत्र होतं, पण त्यापेक्षा मी मानव श्रेष्ठ आहे, जोमच्या मनात उसळता विचार आला.
जोम ज्या संधीची वाट पाहत होता ती लवकरच आली. वृक्षराईला उभे आडवे छेद देत यंत्रार शेवटी त्याच्या जवळून जात होता. जोमची हालचाल अचानक आणि झपाट्यानं झाली. यंत्रारला वळायलाही सवड मिळाली नाही. जोमच्या रोखलेल्या पिस्तुलातून धगधगीत प्रकाशाचा झोत यंत्रावर पडला. त्या प्रकाशात त्याची तळपती काया न्हावून निघत होती. पण प्रकाश हा केवळ दर्शक होता. अतिभारित कण प्रकाशाच्या वेगानं यंत्रावर आपटत होते. एक लक्षांश सेकंदात यंत्राच्या क्लिष्ट मेंदूतली वाक्य थिजून गेली. त्या महाप्रभावी यंत्राचा एक पोलादी पुतळा झाला, निर्जीव. पण जोमचं काम झालं नव्हतं. त्याचं यान निरुपयोगी करायला हवं होतं. जोमला धोका आहे, त्याला या ग्रहावरून हलवला पाहिजे, ही गणनयंत्राची कल्पना कशानंही पुसली जाणार नव्हती. ते यान म्हणजे कायमचा धोका होता, सततचा सापळा होता, त्याला अवचित पकडण्यासाठी टपलेला. झाडांच्या शेवटच्या रांगेपाशी थांबून जोम यानाकडे पाहत होता. एवढ्यात काय झालं होतं ते त्याला समजलेलं असणारच. ते आता स्वतःच्या बचावाची किंवा जोमवरच्या एखाद्या नव्या हल्ल्याची आखणी करत असेल. आपल्या मनस्थितीत झालेला बदल जोमला जाणवलाही नाही. 24 तासांपूर्वी तो याच गणनयंत्रावर सर्वस्वासाठी अवलंबून होता. गणनयंत्र हा त्याचा एकमेव मित्र होता. आता तो त्याचाच नाश करायला निघाला होता. हातातलं पिस्तूल सरसावून त्यानं मैदानात पाय ठेवला, मात्र यान जागच्या जागी जरासं हललं. काय होणार आहे याची जोमला ताबडतोब कल्पना आली. पुढच्या क्षणी ते झालंही. यानाखालून एक प्रखर ज्योत निघाली. ते जागचं हललं, काही क्षण सकाळच्या सोनेरी उन्हात तरंगत राहिलं आणि मग एका सपाट्यात आकाशात दिसेनासं झालं. माझ्यापेक्षा मानव जातीचं हित श्रेष्ठ, जोम हसत स्वतःशी म्हणाला. या धोक्याच्या ग्रहाची मानवजातीस कल्पना देण्यासाठी ते गेलंय. झालं तेच चांगलं झालं. त्याच्या मागचा एक अकारण संघर्ष टळला होता. प्रकरण 3 समाप्त.
प्रकरण 3 समाप्त.
प्रकरण 4.
प्रकरण 4.
त्यांची भाषा नीट आत्मसात करायला जोमला 4 महिने लागले. गावातल्या कामात आणि सार्वजनिक उत्सवात भाग घ्यायला अर्थात भाषेची अडचण नव्हती. त्याच्या आणि इलारीच्या प्रेमातही ही भाषेची अडचण आली नाही. किंबहुना शब्द अपुरे असल्यानं मनातील भाव कृतींनी व्यक्त करावे लागत होते. ही एक पर्वणीच वाटली. होय, मी तिचा पत्नी या नात्यानं स्वीकार करतो, एवढे शब्द त्याला उच्चारता यायला लागताच त्या दोघांचा विवाह झाला. इलारीच्या घरच्यांनी राहतं घर आणि शेजारचा मळा तिच्या लग्नाचा आंदण म्हणून त्याला दिला आणि जोम गावचा गृहस्थाश्रमी स्थायिक झाला.
गावकरी सुस्वभावी होते, आनंदी होते, पण साधे भोळे होते. आपल्याला आणखी काही वर्ष मानवाचं एखादं यान चौकशीसाठी येईपर्यंत किंवा जन्मभर, म्हणजे कोणी न आल्यास, या ग्रहावर राहावं लागणार आहे ही गोष्ट जोमनं समंजसपणे स्वीकारली होती. एका मध्ययुगीन पण सुसंस्कृत संपन्न समाजात आपण येऊन पडलो आहोत हे त्यानं आपलं सुदैवच मानलं होतं. पण त्याचं प्रशिक्षित, चौकस, प्रगल्भ मन सभोवतालच्या ग्रामीण पातळीवरच्या आयुष्याचा स्वीकार करणं अशक्य होतं. मनात हजारोंनी सतत विचार घोळत असायचे. हा गाव म्हणजे काही सर्व ग्रह नाही. इतर देश असणार, सागर असणार, खंडे असणार, विविध संस्कृती असणार, विविध संघर्ष असणार. आहे त्यात समाधानी राहण्याचा मानवाचा स्वभावच नाही. परिस्थितीत सुधारणा घडवण्यासाठी तो सारखा धडपडत असतो. ही धडपड जर संपली तर मग त्याच्या जीवनाला अर्थच राहणार नाही. सर्वत्र अशी अल्पसमाधानी माणसं असणं शक्यच नाही. कुठेतरी विचार चाललेला असणार, संशोधन होत असणार, भावी प्रगतीची रूपरेषा आखली जात असणारच. पण गावात त्याच्या प्रश्नांना उत्तरं मिळत नव्हती. चारी दिशांची चार असलीच गावं एवढंच गावकऱ्यांचं भूगोलाचं ज्ञान होतं. इतिहासाचा तर त्यांना गंधही नव्हता. त्यांचे वाडवडील राहत आले तसेच तेही राहत होते आणि त्यांची मुलंही तशीच राहणार यात त्यांना संशय नव्हता. पण जोमच्या चिकित्सक बुद्धीला हे पटत नव्हतं. संस्कृती ही खालून वर किंवा वरून खाली अशीच आलेली असते. प्रवास कोणत्याही दिशेनं झाल्या तरी त्याच्या काहीतरी खुणा दिसायला हव्या होत्या. सर्व समाज इतका अचूकपणे नेमक्या एका पातळीवर राहणं ही गोष्ट विसंगत होती. जोमच्या प्रश्नांनी गावातले अनेक वृद्ध भंडावले, पण ते रागावले नाहीत. परक्या जोमला बऱ्याच गोष्टी माफ होत्या. ऐतिहासिक परंपरेबद्दलचं त्याचं हे कुतूहल नवलाचा विषय झालं, पण चेष्टेचा किंवा निंदेचा नाही. हिलारीनं शेवटी त्याला विचारलं. तिलाच एकटीला तो हक्क होता. जोम, हा नसत्याचा शोध कशासाठी आहे? त्यात तू समाधानी नाहीस का? हिलारी, तिला प्रेमानं जवळ घेत तो म्हणाला, तुला कशाचा अनुभव नाही म्हणून तू असं बोलतेस. मानव हा गतिशील प्राणी आहे. तो असा एका स्थानावर राहणं शक्यच नाही. बरे किंवा वाईट, पण त्याच्यात सारखे बदल होत असतात. त्याच्या अशा बोलण्यानं ती गडबडून जायची, पण जोमनं आपला नाद सोडला नाही. त्याचे हे प्रश्न आणि ही जिज्ञासा आता सर्वांनाच माहीत झाली होती. शेवटी गावातल्या समजूतदार लोकांनी नदीकाठी एक बैठक घेतली. कितीतरी दिवसात अशी बैठक झाली नव्हती, पण परंपरेच्या त्यांच्या आठवणी जागृत होत्या. जोमला त्यांनी बैठकीला बोलावलं. प्रसंग गंभीर आहे हे त्याला पहिल्या क्षणातच जाणवलं. सुरुवातीला एक प्रकारची चाचणी झाली.
जोम, काही एका विवक्षित ज्ञानासाठी तू धडपड करत आहेस? होय. ते मिळाल्याशिवाय तुला समाधान मिळणार नाही? नाही. इतर सगळ्यांपेक्षा तुला याचं महत्त्व जास्त वाटतं? होय. ठीक आहे, त्यांच्यातला एक खेदानं म्हणाला. अशा गोष्टीही आमच्या कानांवर आल्या आहेत. आमच्या गावात हे झालं नव्हतं, इतरत्र झाल्याचं आम्ही ऐकलंय. तुला यात्रेला गेलं पाहिजे. यात्रा या कल्पनेला काही विशिष्ट अर्थ आहे हे त्याच्या ध्यानात आलं. असं म्हणतात, तो वृद्ध गंभीर आवाजात बोलू लागला, की पूर्वेकडच्या पर्वतावर एक तत्वज्ञानी राहतो. अशा निरर्थक सत्याचा शोध हे त्याचं जीवित कार्य आहे. या ज्ञान लालसेनं पछाडलेले लोक त्याच्या दर्शनास जातात. जे परत येतात ते सुधारलेले असतात. जे परत येत नाहीत त्यांचं काय होतं ते समजायला मार्ग नाही. असा तत्वज्ञानी खरोखर आहे का नाही याचीही कोणाला खात्री नाही. यात्रेवरून परत आलेला एखादा आम्हाला भेटलेला नाही. तुझी जिज्ञासा जर खरी असेल तर तुला यात्रेला जायला हवं. फक्त पूर्वेकडचे पर्वत एवढीच माहिती? जोम जरा नवलानं म्हणाला. होय. मला विचार करायला किती सवड आहे? 3 दिवस. आपल्याला जायला हवं हे त्याला माहीत होतं. ही यात्रा म्हणजे एक प्रकारचा निरोपच होता. पुनर्भेटीची शाश्वती नव्हती. इलारीला सोडून जाताना विलक्षण दुःख होणार होतं, पण आपण परत येऊ अशी त्याला उमेद वाटत होती. हीच एक संधी होती. आत्ता त्यानं माघार घेतली तर पुन्हा तो विषय काढणंही अशक्य झालं असतं. इलारी त्याच्यावर खरोखर प्रेम करत होती. तिला तो वियोग असह्य झाला. सर्व गावावरच एक शोकाची छाया पसरली. निरोपाचा प्रसंग त्यानं मुद्दामच लांबवला नाही. अंगावरचे कपडे, पिस्तूल आणि एक गरम कांबळं एवढंच घेऊन तो गावाबाहेर पडला. गावाच्या सीमेपर्यंत लोक त्याला पोचवायला आले होते. 50 एक पावलातच ते लोक झाडाआड दिसेनासे झाले. जोम पूर्वेकडे चालला होता. पहिले 1-2 दिवस त्याला आपला एकटेपणा विलक्षण तीव्रतेनं जाणवला, पण त्याचीही त्याला सवय झाली. आणि हा वियोग काही कायमचा नव्हता. आपल्या शोधात यशस्वी होऊन आपण परत येऊ असा त्याला जबर आत्मविश्वास होता. दुसऱ्या अंगास आसपासच्या सृष्टीकडे त्याचं सतत लक्ष होतं. जीवाला अगदी हुरहुर लागावी असं पृथ्वीशी साम्य होतं. काही थोडे फेरफार असतील, पण तसलीच झाडं, तसलीच फुलं, फुलपाखरं, तसलेच पशु आणि पक्षी. ग्रहावर जीवसृष्टी, वनस्पतीसृष्टी नाही असं गणनयंत्राला वाटलं तरी कसं? आणि स्वतःभोवती भ्रमण नाही, मग त्याशिवाय दिवस रात्र, पूर्व पश्चिम हे कसं शक्य होतं? आसही कललेला असला पाहिजे, नाहीतर हे हवामानातले बदल जाणवलेच नसते.
त्याच्या पिस्तुलासारखं शस्त्र या ग्रहावर कधी आलंच नसावं. रोजच्या खाण्याची त्याला कधीही विवंचना करावी लागली नाही. रात्री फार थंडी पडली तर काटक्यांच्या ढिगावर पिस्तुलाचा एक अतिसूक्ष्म झोत टाकला की शेकोटी तयार होत होती. हिंस्त्र पशु होते, पण स्वसंरक्षणासाठी त्याला एकदाच पिस्तुलाचा वापर करावा लागला. त्याची यात्रा चालू होती. तो पूर्वेकडे जात होता. 5व्या दिवशी तो त्या नवीन गावात आला. फरक असला तर तो जाणवण्यासारखा नव्हता. गावकऱ्यांनी त्याचं स्वागत मोठ्या हर्षानं केलं. त्याच्या प्रवासाचा उद्देश कळला तेव्हा त्यांच्या नजरात एकदम एक आश्चर्याचा आणि आदराचा भाव आला. यात्रिक जोम, ते त्याला म्हणू लागले. त्याचा मुक्काम ही त्यांना एक पर्वणीच वाटली. पर्वतावर राहणारा तत्वज्ञानी, सत्यकथा की रूपक? प्रवासानं माणसाला शहाणपणा शिकवण्याचा तर हा द्राविडी प्राणायाम नाही. तो जर खरोखरच कायमचा पूर्वेकडे चालत राहिला तर शेवटी त्याच्याच गावी येऊन पोहोचेल, हेच तर त्यांना सुचवायचं नव्हतं. पण त्यांची बौद्धिक पातळी या उंचीची असेल यावर जोमचा विश्वास नव्हता. इतरांच्याहून असामान्य बुद्धिमत्ता असलेला एखादा विचारवंत केव्हा ना केव्हा तरी समाजात निपजतो. सामान्यांचे विचारमार्ग इतके भिन्न असतात की विचारवंत एकाकी पडतो आणि चिंतनासाठी कुठेतरी अज्ञातवासात निघून जातो. पृथ्वीवरही एकेकाळी ही परंपरा होती. भारतातल्या हिमालय पर्वतात असे अमर संत निदान दीर्घायुषी तरी राहत असल्याच्या कितीतरी कथा होत्या. याही बाबतीत हा ग्रह पृथ्वीसारखाच असला तर काय आश्चर्य. दर 5-6 दिवसांनी एक गाव लागत होता. कधी लहान कधी मोठं, पण त्यांच्या प्रक्रियेत फरक नव्हता. यात्रिक जोम. काही गावात तर त्याची कीर्ती त्याच्याही आधी येऊन पोहोचली होती. तोरण पताका उभारून त्याच्या स्वागतासाठी ते तयार दिसत होते. यात्रिक जोम. 2 महिन्यानंतर मुलखाचं स्वरूप बदललं. नद्या आणि हिरवळीची मैदानं, बहरलेली वनराई आणि किलबिलणारे पक्षी मागे पडले. प्रदेश उजाड आणि रखरखीत झाला. जोम दुपारी विश्रांती घेऊन रात्री प्रवास करू लागला. एखाद्या वेळी अन्न पाण्यावाचून सर्व दिवस घालवावा लागे, पण हे क्वचितच, कारण त्या प्रदेशातही साजेशी जीवसृष्टी होतीच. प्रदेशाबरोबरच लोकांच्या स्वभावातही बदल झाला. नव्या गावातले लोक त्याच्याकडे कधी भीतीनं, कधी संशयानं, कधी रागानं पाहू लागले. त्याला दोनदा तर पिस्तुलाचा उपयोग करून आपला प्राण वाचवावा लागला. त्याचा आणखी एक अंदाज खरा ठरला होता. सुपीक आणि वन्य प्रदेशात राहणारे लोक या ग्रहाचे एकमेव रहिवासी नव्हते. स्वभाव हा शेवटी परिस्थितीवरच अवलंबून असतो. पण त्याची सर्वात मोठी आशा एखादं मोठं शहर सापडण्याची होती.
पण ती काही पुरी होण्याची लक्षणं दिसेनात. पूर्वेकडे जमीन चढत होती. जोम पूर्वेकडे निघाला होता. तो कितीतरी दिवस चालत होता. दिवसांची आठवण बुजली होती. मैलांचं मोजमाप पुसलं जात होतं. हिलारीची आठवण अंधुक झाली होती आणि त्यापूर्वीचं आयुष्य तर एखाद्या स्वप्नासारखं असंच वाटत होतं. त्यानं अनेक देश आणि राष्ट्र ओलांडली होती. कितीतरी भाषा आत्मसात केल्या होत्या, पण त्याच्या प्रश्नाला कोणीच उत्तर देऊ शकत नव्हतं. पूर्वेकडच्या पर्वतावर जा, ते म्हणाले होते. जोम पूर्वेकडे चालला होता. जमीन चढत होती. या साध्या टेकड्या नव्हत्या, एखाद्या पर्वत श्रेणीची सुरुवात असल्यासारखं वाटत होतं. महिन्याकाठी दूरवर दिसलेलं एखादं लहानसं खेडेगाव सोडलं तर सर्व प्रदेश निर्जन होता. आपण किती वर चढलो हे जोमला समजत नव्हतं. हवा गार पडत होती. कांबळं सारखं अंगावर होतं. रात्री शेकोटीशिवाय झोप येत नव्हती. आता मनात दुसऱ्या विचाराला जागाच नव्हती. पर्वतावरचा तो तत्वज्ञ सापडलाच पाहिजे. अपयशाचा विचार सुद्धा अशक्य होता. तिथे तो असलाच तर कसा असेल?
कसा असेल?
एखाद्या लहान पर्णकुटीत राहत असेल का गुहेत राहत असेल?
कुठे राहत असेल?
त्याचं वय काय असेल?
वय काय असेल?
इतक्या वर्षांच्या एकांतवासानंतर आपल्या सहवासाची त्याला अडचण तर नाही ना होणार?
एकांतवासानंतर नाही ना होणार?
जोमच्या नकळत त्याच्या मनानं त्या तत्वज्ञाला एक भीतीचा आकार दिला होता. हे साहस आहे खरं, पण. आणि मग एका सकाळी त्याच्या शंका फिटल्या. रात्री अंधार पडता पडता त्यानं खूप मोठा चढ पुरा केला होता. सुळक्यातून विव्हळणाऱ्या वाऱ्याच्या सोबतीत त्यानं गारठ्याची रात्र घालवली होती. सकाळ होण्यासाठी तो इतका अधीर कधीही झाला नव्हता. सकाळ झाली. सोनेरी सूर्यकिरण घेऊन आली. जोमनं पूर्वेकडे नजर टाकली आणि त्याला तो उंच मनोरा दिसला. इतक्या अंतरावरूनही तो सहज ओळखू येत होता, कारण तो पांढऱ्या शुभ्र बर्फातून वर आला होता. पूर्वेकडे पर्वत चढत गेले होते. त्यांच्या शिखरावर बर्फ होतं. त्या बर्फात तो मनोरा होता. प्रकरण 4 समाप्त. एक पापणी लवली. प्रकरण 5. त्याचा शोध संपला होता, पण तिथे पोहोचायला त्याला 7 दिवसांचा खडतर प्रवास करावा लागला. समोर तो काळा चौकोन दिसत होता, म्हणूनच त्याचा धीर खचला नाही. आता तो इतका जवळ आला होता की रात्रीच्या वेळी त्याला प्रकाशित खिडक्यांची रांग सुद्धा दिसायला लागली होती. फार फार पूर्वी हिमालयातल्या तिबेटी उतारावर बौद्ध धर्मीयांचे असेच मठ असायचे, त्याला वाटलं. त्याला वाटलं प्रथमपासूनच आपली अशी काहीतरी कल्पना होती. 8व्या सकाळी तो तटाच्या अजस्त्र दारापाशी पोहोचला. बाहेर पहारा नव्हता. तो आलाय हे आतल्यांना समजायला काही साधनच नव्हतं. चढावरून घोंगावत येणारा वारा अंगाला झोंबत होता. निर्वाणीची वेळ, निर्वाणीचा उपाय. त्यानं आपलं पिस्तूल रोखलं, चक्र किमान शक्तीवर फिरवलं आणि एक सेकंद चाप दाबला.
डोळे दिपवणारा लखलखाट झाला आणि त्या अजस्त्र दारात 3 फूट व्यासाचं खिंडार पडलं. पिस्तूल सतत हातात ठेवून त्यानं आत प्रवेश केला. काही क्षण तो दारापाशीच उभा राहिला. समोर एक प्रशस्त पटांगण होतं. मोठमोठ्या काळ्या फत्तरांची फरसबंदी होती. काही वाळकी पानं त्यावरून वाऱ्याबरोबर भिरभिरत होती. बाकी हालचाल नाही, आवाज नाही. समोरच एक बसकी पण खूप लांबीची इमारत होती. तिच्याच मध्यातून तो काळसर मनोरा वर गेला होता, पण आत सर्वत्र शुकशुकाट होता. येथे कोणी आहे का नाही, एक शंका मनाला चाटून गेली. मग रात्री अंधुक दिसलेले दिवे. क्षणभर मनावर भीतीची एक गडद छाया पडली. या ग्रहावर आतापर्यंत त्याला अशी कोणतीच रचना दिसली नव्हती. समोरची इमारत एक वेगळीच मनोवृत्ती, एक वेगळंच युग दाखवत होती. आतापर्यंत भेटलेल्या साध्या भोळ्या लोकांशी हे सर्व विसंगत होतं. या परक्या ग्रहावर सुद्धा हे आणखी परकं वाटत होतं. पण ही विभ्रमावस्था फार काळ टिकली नाही. मानवातला मूलभूत आत्मविश्वास परत उसळून आला आणि निर्धारी पावलांनी जोमनं प्रांगण ओलांडलं. लांबच्या लांब इमारतीत मध्यभागी एक दार होतं. ते बंद होतं. दारापाशी पोहोचताच त्यानं पिस्तुलानं दार ठोठावलं. मगाच्या भीतीचा परिणाम त्याच्या क्रिया आवेशपूर्ण होण्यात झाला होता. काही वेळ वाट पाहून तो पुन्हा दार ठोठावण्याच्या बेतात होता. तोच दार आतल्या बाजूनं सावकाश उघडलं. दार हलू लागताच जोम 2 पावलं मागे सरला होता. बाहेरच्या झगझगीत प्रकाशापुढे आतलं जवळजवळ काहीच दिसत नव्हतं. फक्त एक उंच पुसट पांढरी आकृती दिसत होती. खरं म्हणजे इथे कोणी भेटण्याची जोमनं अपेक्षाच केली नव्हती. ही सर्व रचना एखाद्या जुन्या पुरातन नष्ट संस्कृती चक्राचा अवशेष वाटत होते. आत्ताच्या समाजाशी त्याचा काहीही संबंध नव्हता. पर्वतावरचा तत्वज्ञ या भ्रष्ट अफवेच्या रूपात त्याचा एक ओझरता निर्देश सध्या जिवंत होता. पण आता सर्वच तर्क ढासळले होते आणि जगाच्या कडेवरच्या या दुर्गम जागी भूतकाळातून उठलेल्या एखाद्या तरल छायेसारखं कोणीतरी त्याच्यासाठी दार उघडलं होतं. एक क्षणभर तर त्याला अशी तीव्र इच्छा झाली की असंच्या असं आल्या पावली मागे फिरावं, या भयानक स्थानापासून दूर दूर निघून जावं. मनावर भीतीचा इतका पगडा कधीही बसला नव्हता. तो अशा द्विधा मनस्थितीत असतानाच दारातून तो आवाज आला. आवाज कसला? किणकिणणाऱ्या रुपेरी घंटाच. यात्रिका ये, मी तुझं स्वागत करतो.
आधी नाद आणि मग शब्द आणि मग शब्दांचा अर्थ. त्या शब्दात स्वागत होतं, एक आज्ञाही होती, न मोडता येण्यासारखी आज्ञा. जोम अडखळत्या पावलांनीच पुढे आला. दारापासून 5 पावलांवर थांबला. मी पर्वतावरचा तत्वज्ञ शोधतोय, आपणच ते? आतली आकृती खदखदून हसली, पण त्या हास्यात मैत्री होती. <laughs> बाहेर कडाक्याची थंडी आहे, आत ऊब आणि निवारा आहे. तू थकलेला असशील, भुकेलेला असशील, आत विश्रांती आहे, अन्न आहे. तुझा शोध या सर्वांपेक्षा महत्वाचा आहे का? आत ये, निश्चिंत मनानं ये. तहान, भूक, थंडी, थकवा, अन्न, ऊब, विश्रांती, निवारा. स्वतःला कसं तरी सावरत जोम त्या दारातून आत गेला. प्रकाश अंधुक होता. त्या व्यक्तीचा चेहरा त्याला नीट दिसला नाही. गारठलेल्या शरीरात ऊब रंध्रारंध्रातून प्रवेश करत होती. स्नायू विश्रांतीसाठी आक्रोशत होते. पापण्यांना शिशाची वजनं लावली होती. एखाद्या आंधळ्यासारखा तो त्या स्पर्शाबरोबर गेला. ओठांना कोणत्या तरी गरम पेयाचा स्पर्श झाला. तीच त्याची शेवटची आठवण होती. जोम झोपला. तो किती तास आणि किती दिवस झोपला होता हे समजायला त्याला मार्ग नव्हता. त्याला जाग आली तेव्हा सर्व थकवा गेला होता. शरीरात उत्साह संचारला होता. मन साफ झालं होतं. पर्वतावरचा तत्वज्ञ. आठवणी घोंगावत आल्या. तो ताडदिशी उठून बसला. एका प्रशस्त खोलीत त्याचा बिछाना होता. दगडी भिंतींना चिंचोळ्या पण खूप उंच खिडक्या होत्या. त्यांच्यातून विलक्षण निळ्या रंगाचं आकाश दिसत होतं. तिरकस रेषेत ऊन आत येत होतं. बिछाण्याजवळच्याच मेजावर खाद्यपदार्थ होते, पाणी होतं. एक क्षणभरच त्याच्या मनात संशय आला, पण शरीराच्या गरजा भागवणं आवश्यक होतं. तो मेजापाशी बसला. मागाहून तो खोलीबाहेर आला. खोलीबाहेर एक लांबच्या लांब सज्जा होता. त्याच्या खोलीसारख्याच खोल्यांची रांगच्या रांग होती. समोर कडा होता आणि मग अथांग निळं आकाश होतं. जोम पुढे आला. कठड्याला टेकून उभा राहिला. या अवाढव्य उंचीवरून नजर अक्षरशः योजनांवर पोहोचत होती. हिमाच्छादित शिखरांशिवाय नजरेच्या टप्प्यात इतर काहीही येत नव्हतं. नजरेच्या अगदी मर्यादेपाशी बर्फ संपत होता. पुढच्या हिरव्या जगाचा एक अस्पष्ट कंगोरा दिसत होता. जीवन असलंच तर ते तिकडे होतं. इथलं शुभ्र जग ओसाड होतं, निर्जीव होतं. मनावर एक छाया येत होती. मानवाला या हिमजगात जणू जागाच नव्हती.
जोम मागे वळला. त्याची नजर एकवार त्या खोल्यांच्या रांगेवरून फिरली. सर्व दारं बंद होती. आत काय असेल याची त्याला उत्सुकता होती, पण त्यानं ती आवरली. एकतर तो शिष्टाचाराचा भंग झाला असता आणि आत काय दिसेल याची त्याला जराशी भीती वाटत होती. येथल्या अनेक गोष्टी अजून स्पष्ट झाल्या नव्हत्या. त्यासाठी आधी त्याच्या यजमानांची गाठ घ्यायला हवी. खोल्यांच्या बंद दारांमधून तो पुढे निघाला. त्याच्या बिछाण्या शेजारी अन्न पाणी ठेवणारं, त्याची काळजी घेणारं कोणीतरी होतं, पण अजूनही त्याला कोणाची चाहूल लागली नव्हती. पायरव नाही, आवाज नाही, फक्त शांतता. का तो वृद्ध तपस्वी या अवाढव्य वास्तूत एकटाच राहतो?
तो वृद्ध तपस्वी या अवाढव्य वास्तूत एकटाच राहतो.
मनाला पुन्हा एकदा एका अस्वस्थ भीतीचा ओझरता स्पर्श झाला. सज्जा संपला. शेवटास खाली जाणारा एक प्रशस्त जिना होता. जोम खाली निघाला. अजूनही सर्वत्र शुकशुकाट होता. त्याचाच परिणाम म्हणून की काय, जोम कसलाही आवाज न करता चालत होता. आणि म्हणून तो त्या खोलीच्या दाराशी आला तेव्हा आत पाठमोऱ्या बसलेल्या व्यक्तीला त्याची जाणीवही झाली नाही. भल्या मोठ्या खोलीत मध्यभागी एका सुशोभित आसनावर एक वृद्ध बसला होता. केस आणि दाढी पांढरी शुभ्र होती, पण मुलायम रेशमासारखी. दिसत होते ते फक्त मिटलेले डोळे. वृद्धाची निश्चलता इतकी विलक्षण होती की क्षणभर भास झाला, हा एखादा संगमरवरी पुतळाच आहे. त्याच्या वयाचा अंदाजच करता येत नव्हता. वृद्धाचे डोळे खाडकन उघडले.
वृद्धाचे डोळे खाडकन उघडले.
त्याची नजर जोमवर खिळलेली होती.
त्याची नजर जोमवर खिळलेली होती.